शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 50,000 अनुदान द्या अन्यथा जिल्हा बँकेसमोर आंदोलन करणार, शेतकऱ्यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, तेलंगणात काँग्रेस सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतला, महाराष्ट्रातही कर्जमाफी व्हावी, किसान सभेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, एक वेळ किसान सन्मान निधी परत घ्या पण निर्यात बंदी उठवा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, आधार पासबुक सातबारावर नाव वेगवेगळं असेल तर विमा मिळणार नाही, विमा कंपनींचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, भेसळ बियाणे प्रकरणी व्याजासह भरपाई द्यावी, विरोधी पक्षाची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना मैदानात, 1 जुलैपासून सुरू करणार कर्जमुक्त अभियान. पुढली मोठी बातमी निघते, DAPसाठी आग्रह नको, पर्यायी खताचा वापर करा, कृषी विभागाचा सल्ला. पुढली मोठी बातमी निघते, बोगसगिरीची सखोल चौकशी करा, तोपर्यंत नाफेडची कांदा खरेदी बंद ठेवा, भारत दिघोळेंची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यातील 3 जिल्ह्यात 195 पैकी 106 मंडळात पावसाची हजेरी. पुढली मोठी बातमी निघते, 30 जूनपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.